वर्तमानपत्रात पहिली जाहिरात आली तेव्हा फार उत्सुकता होती या अ, मागे उभा असलेला म्हणजे काय काय आपण इमॅजिन केलं होतं सगळं.
<laughs>
फार उत्स- छान झाली आहे ती जाहिरात आणि उत्सुकता होती त्या चेहऱ्याची, या पडद्यामागे दडलाय कोण. आणि सचिन खेडेकर सर, तुम्ही जेव्हा त्या त्या भूमिकेत दिसलात आम्हाला तेव्हा खूप मनस्वी आनंद झाला आणि बऱ्याच वर्षांची मनीषा होती नाटकाचं म्हणजे रंगमंचावर तुम्हाला पाहण्याची. तर भूमिका या नाटकातून सचिन खेडेकर सर आपल्यासोबत भेटीला येत आहेत. सचिन खेडेकर सर, मनपूर्वक स्वागत तुमचं.
Thank you.
आणि अर्थातच एवढी नाटकं तुम्ही पाहिलेली आहेत, सगळ्यांचे अ, अ, अभिनय तुम्ही पाहिलेला आहे. हा ही भूमिका साकारताना तुम्हाला कसं वाटतं?
मला खूप मनापासून आवडलं क्षितिजचं नाटक आणि अ, मला इतक्या वर्षांनी म्हणजे कामाच्याच व्यापामध्ये नाटकासाठी वेळ काढता येत नव्हता. अगदी हक्काने वेळ काढावा असं इतकं मला ते नाटक अ, आवडलं आणि अ, चंद्रकांत कुलकर्णी अ, दिग्दर्शन करणार अ, ह्याचाही आनंद आहे, कारण मी चंदूबरोबर खूप काम केलं आहे आणि माझा दिग्दर्शक म्हणून त्याच्यावर मनापासून विश्वास आहे. त्यामुळे हे सगळं जुळून आलं आणि कॅरेक्टर मला नटाचं कॅरेक्टर आहे, त्यामुळे अ, आणखीन एक तो ॲडेड बोनस होता. आणि मी म्हटलं तसं की नटांच्या बाबतीत प्रेक्षकांच्या मनात अनेक समज, गैरसमज, अपेक्षा अ, असतात.
अपेक्षा.
तर त्याचं एक अगदी अ, खूप छान रूप आजच्या काळातलं ह्या नाटकात समोर प्रेक्षकांच्या
नेमकं या भूमिकेने तुम्हाला या नाटकाद्वारे काय दिलं?
मला आत्ता नाटकाचा शुभारंभ, आता अ, भूमिका काय देईल ते प्रेक्षकच खरं तर ठरवतील.
हा.
पण अ, हे खरं आहे की अ, अ, विवेक जयंत ही भूमिका माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग आहे. सहा पात्र या नाटकांमध्ये आहेत आणि सहाही सशक्त पात्र आहेत, म्हणजे फक्त माझाच रोल आहे अशातला भाग नाही. आणि अ, आणि आजच्या काळातलं नाटक म्हणजे नव्या लेखकाचं आजच्या काळातलं नाटक हा त्याचा सगळ्यात मोठा भाग आहे. आणि आपल्याकडे जे प्रेक्षक आता मराठी नाटकाला लागलेले आहेत ते अतिशय अभ्यासू आणि जिज्ञासा असलेले आहेत, नवीन पाहण्याची इच्छा असणारे आहेत. त्यांना हे मनापासून आवडेल किंवा त्यांना हे आपलं वाटेल असं नाटक.
हा. त्यात नेहमी आपण जेव्हा प्रगतीच्या अ, शिखरावर असतो तेव्हा कधी पण त्या शिखरावरून खाली येऊन कुठलीही भूमिका आपल्याला चॅलेंज देऊन जाते, असं कुठेतरी मनात दडपण किंवा भीती असते का तुमच्या?
हो हो, अगदी मनापासून. दोन दिवस झाले नाटकाला आणि मला खूप भीती वाटते. पण आम्ही आता खूप रिहर्सल केली आहे, तयारी केली आहे आणि तर अगदी उत्तम प्रयोग होईल याची मला खात्री आहे.
आणि अर्थातच प्रेक्षकांना काय म्हणजे मराठी रंगभूमी जगली पाहिजे आणि तुम्ही सगळे अ, कलाकार हे जगवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असता त्याविषयी.
आम्ही मराठी प्रेक्षकांचं मला नेहमीच कौतुक वाटत आलेलं आहे. नाटकाला नेहमीच प्रेक्षकांचा उत्तम प्रसिद्ध प्रतिसाद राहिलेला आहे.
अठ्ठावीस मार्चला क्षितिज पटवर्धन लिखित आणि चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित भूमिका हे नाटक येणार आहे. भूमिका जगता येते पण ती घेता येते का आयुष्यात, अशी त्याची टॅगलाईन आहे. आणि सहा उत्तम रोल्स ह्या नाटकात आहेत. ते तुम्हाला मनापासून आवडतील आणि नाटकही आवडेल याची मला खात्री आहे. जरूर या, वाट पाहतो.
तुम्ही आयुष्यभर एक नट म्हणून जगला, तर त्याचं रूपांतर किंवा प्रतिबिंब या नाटकात आहे.
अगदी अगदी पूर्णपणे आहे. म्हणजे माझ्याच बाबतीत नाही, अनेक नटांचं प्रतिनिधित्व ह्या रोलमध्ये आहे.
आणि अर्थातच आता मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आहे आणि तुम्ही बरेचशा मालिकांना व नाटकांना स्वतःचा आवाज देता, तर त्याबद्दल.
हो हो, अर्थात अर्थात अर्थात. हो. नाही नाही, आपल्याकडे मराठी प्रेमाची अनेक उदाहरणं आहेत. माझं मराठीवर मनापासून प्रेम आहे. मी मराठी शाळेत होतो आणि तर त्यामुळे आणि माझा असा दृढ विश्वास आहे की तुम्हाला एक भाषा जर पूर्णपणे येत असेल तर तुम्ही कुठलीही भाषा आत्मसात करू शकता. पण एक भाषा पूर्णपणे तुम्हाला यावी लागेल. माझी मातृभाषा आहे, माझ्या आवडीची भाषा आहे. त्यातल्या कविता, त्यातली भाषणं, त्यातले लेख याच्यावर माझं मनापासून प्रेम आहे.
अभिवाचन.
हो हो, अगदी अगदी.
Thank you.
Thank you.